नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये भाजीपाल्यांची आवक अ, थोडीफार कमी होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील चढ उतार कायम पाहायला मिळते. त्याचबरोबर कांद्यांचे तसेच अ, फुलांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळते हे आपण सविस्तर पाहणार आहोत. पा- आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर पाहायला मिळतील. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीचे दर जे होते साधारणतः सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते तीन रुपयापासून देखील पासलीसाठी दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीचे दर जे ते तीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर पौर्णिमा शेवंतीसाठी साधारणतः सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर क्वालिटीनुसार शेवंतीचे दर जे ते बरेच दिवसापासून कमी पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते ऐंशी ते शंभर रुपयापासून देखील हलके मालासाठी दर पाहायला मिळतात. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये लाल गुलाबसाठी साधारणतः एकशे ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते शंभर रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर कलर गुलाबची आवक देखील आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः एकशे ऐंशी ते दोनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते एकशे तीस रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरचे दर जे ते शंभर ते एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी ऐंशी रुपयापासून देखील सनफ्लावरसाठी दर पाहायला मिळते. जिप्सफुलाची आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते शंभर रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. स्टेटसची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्टेटससाठी साधारणतः दर जे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते पंधरा रुपयापासून देखील स्टेटससाठी दर पाहायला मिळतोय. पिंक डेजीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस तर हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील पिंक डेजीसाठी दर पाहायला मिळतात. ब्लू डेजीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. मामा, कुठून आले तुम्ही काय?
दौंडवरून आलो गिरी.
होय, दौंड. काय आणलंय? कांदा आणलाय का?
कांदा आणला या.
किती पिशवी?
तीस पिशवी.
तीस पिशवी. काय बाजार काय मिळाला तुम्हाला?
बाजार मिळाला पंधरा रुपये.
होय.
एक नंबर पंधरा, दोन नंबरला गेला तेरा, तीन नंबर गेलाय दहा रुपये.
तेरा रुपये. होय. नाव काय आपलं?
अंकुश तरंगे.
अंकुश तरंगे. काय बाजार काय मिळालेलं समाधान का? आता तुम्ही जुना कांदा मार्केटमध्ये घेऊन आलाय, किती दिवसाचे?
आता सध्या म्हणायचं समाधानच आहे.
होय
मग आता काय मालच खराब व्हायला लागले साठवून ठेवून, शेवटी मार्केट पावसामुळे सगळं हे झालंय, त्याच्यामुळे समाधानच मानावायचं.
होय. हा हा होय.
आता काय
काय खराब होण्याचं प्रमाण किती आहे कांद्यामध्ये?
जवळजवळ साठ टक्के खराब व्हायला लागले कांदे,
होय
चाळीस टक्केच उत्पन्न मिळायला लागले.
होय. या ठिकाणी अं, कांदा खराब होण्याचं देखील प्रमाण या ठिकाणी बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळते. तर कांदा यांनी जे आणलेला आहे तर मार्केटमध्ये बऱ्यापैकी कांद्याची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर साधारणतः आज मार्केटमध्ये जर पाहिलं तर ऐंशी ते पंच्याऐंशी गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले सुपर गोळे माल जर असतील तर साधारणतः सोळा ते सतरा रुपयापर्यंत आपल्याला सुपर गोळ्यासाठी कांद्यासाठी दर पाहायला होते. आवक या ठिकाणी पण पाहू शकता. तर गोळे साईज मधील जे माल आहेत ते आपल्याला सोळा ते सतरा रुपयाच्या दरम्यान विक्री होताना पाहायला मिळते. सरासरी जर पाहिलं तर बारा ते चौदा ते पंधरा रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणात कांद्याची विक्री होत असताना पाहायला मिळते. तर त्याचबरोबर कांदा खराब होण्याचं देखील बऱ्यापैकी प्रमाण मार्केटमध्ये खराब झालेले कांदे, त्याचबरोबर बदले मालांची देखील आवक मोठ्या प्रमाणावरती होत असताना पाहायला मिळते. तर बदले माल जे ते दोन ते तीन रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी पण पाहू शकता. तर कांद्यांचे दर ही आपल्याला थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतोय. नवीन कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये नवीन कांदे जे आहे ते आपल्याला विक्री होत नाही अशी परिस्थिती देखील थोडीशी पाहायला मिळते, कारण जुन्या कांद्यासाठी दर कमी असल्यामुळे नवीन कांद्याला मागणी देखील कमी पाहायला मिळते. तर नवीन कांद्याची परिस्थिती जर पाहिली तर साधारणतः दोन रुपयापासून हलक्या मालासाठी तर चांगल्या क्वालिटीमध्ये सात ते आठ रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. परंतु खरेदी करण्यासाठी ग्राहकांचे जे वर्ग जे आहे ते पसंती आपल्याला जुन्या कांद्यासाठी ग्राहकांची पसंती मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. हलके माल नवीन कांद्यांची आवक देखील बऱ्यापैकी पाहायला मिळते. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर जे आहेत साधारणतः वीस रुपयापर्यंत एका दुसऱ्या बुकासाठी दर पाहायला मिळते. सरासरी जर मार्केटमध्ये पाहिलं तर बारा ते सोळा रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणावरती टोमॅटोची विक्री होताना पाहायला मिळते. हलके माल जे ते आठ रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात.
दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी पस्तीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील हलक्या मालाचे दर पाहायला मिळते. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीचे दर जे ते साधारणतः सोळा रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील शेवग्याचे दर पाहायला होते. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर बीन्ससाठी पाहायला होते. हलके माल जे ते चाळीस ते तीस पस्तीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. बिटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे ते पंधरा ते सोळा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. हिरव्या तसेच पांढऱ्या काकडीसाठी दरामध्ये आज वाढ झालेली पाहायला होते. चांगल्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते, तर एका दुसऱ्या वगैरे चाळीस रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला होते. तर पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीच्या दरामध्ये देखील वाढ झालेली पाहायला होते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये चायना तसेच हिरव्या तसेच पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः पस्तीस चाळीस रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला होतोय. पुणेरी गावाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पुणेरी गावासाठी साधारणतः दर जे ते एकशे दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते साठ ते पासष्ट रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यांच्या दरामध्ये सुधारणा पाहायला मिळते. चांगले माल जे ते साठ रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील वांग्यांसाठी दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पासष्ट ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते चाळीस रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला होते. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पस्तीस ते चाळीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. तुरीच्या शेंगांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्याचे दर जे ते साठ रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलकी माल जे ते चाळीस रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी वीस ते पंचवीस रुपयापासून देखील शिमला मिरचीसाठी दर पाहायला होते. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील काळ्या भारताच्या वांग्याचे दर पाहायला होतात. रताळ्यांची आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर दरा रताळ्यांच्या दरासाठी पाहायला होते. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला होतात. मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून स्थिरता पाहायला मिळते. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरचे दर जे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते चौदा ते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला होतात. तोंडल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तोंडल्याचे दर येते पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते तीस रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला होते. जळगावण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे येते वीस रुपयापासून देखील हलके माल विक्री होताना पाहायला होते. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरचे दर जे येते साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते पंधरा ते सोळा रुपयापासून देखील दर पाहायला होते. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आल्याची आवक पाहायला होते. तर हलके माल जे ते कवळ्या हलक्या मालासाठी साधारणतः पंधरा ते वीस रुपयापर्यंत आपल्याला कवळ्या हलक्या मालासाठी दर पाहायला होते. चांगल्या क्वालिटीमध्ये कवळ्या मालासाठी साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर टॉप क्वालिटीमध्ये तयार झालेले सातारा आल्यासाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर त्याचबरोबर गावरान कोथिंबीरसाठी पंचवीस ते तीस रुपयाच्या दरम्यान विक्री होताना पाहायला होते. हलके माल जे ते अठरा ते वीस रुपयापासून देखील विलायती कोथिंबीरचे दर पाहायला होतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते बारा ते तेरा रुपयापासून देखील दर पाहायला होतात. हिरवी मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे ते पंचवीस ते सव्वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालासाठी दर पाहायला होते. खरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजचे दर जे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते दहा ते बारा रुपयापासून देखील खरबूजसाठी दर पाहायला होते.
ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः दर जाते ऐंशी ते पंच्याऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील हलके मालासाठी दर पाहायला होते. गोल्डन शताबाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गोल्डन शताबाचे दर जे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पाच रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला होतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोनशे दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर डाळिंबसाठी दर पाहायला होतात. तर या ठिकाणी लहान साईज मध्ये साधारणतः एकशे वीस ते एकशे तीस रुपयापासून देखील लहान साईज मध्ये, मिडियम साईज मध्ये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला होतोय. बोरांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कडाका बोरांसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील कडा- कडाका बोरांसाठी दर पाहायला होतात. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात लिंबांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज थोडीफार घसरण पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः बारा ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर लिंबांसाठी पाहायला होते. हलके माल जे ते सहा ते सात रुपयापासून देखील लिंबांसाठी दर पाहायला होते. आवक मार्केटमध्ये भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये बरेच दिवसापासून घसरण होताना पाहायला मिळते. कलिंगडची आवक मार्केटमध्ये अं, चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलकी माल ते दहा ते बारा रुपयापासून देखील कलिंगडसाठी दर पाहायला मिळतात. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जाते दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला होतात.